नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान अंदाजाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या सर्व जिल्ह्यामध्ये जोरदार वारे वाहत असून ढगाळ वातावरण देखील तयार होत आहे. तसेच राज्यामध्ये बहुतेक जिल्ह्यामध्ये पूर्वमोसमी पावसाने धुमाकूळ मातवला आहे. याच परिस्थितीमध्ये आता राज्यामधील विख्यात हवामान तज्ज्ञ पंजाब डक सर यांनी जाहीर केलेल्या नवीन हवामान अंदाजानुसार राज्यामध्ये पुढील 2 ते 3 दिवस काही जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यामध्ये आला आहे व या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना अतिदक्षतेचा इशारा देखील या अंतर्गत देण्यामध्ये आला आहे. तर मग नेमका पंजाब डक सर यांनी जाहीर केलेला हवामान अंदाज काय आहे व कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये आली आहे, चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण आणि सविस्तररित्या जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाब डक सर यांनी देखील मान्सून 2024 बाबत आपला नवीन अंदाज जाहीर केला आहे. पंजाब डक सर यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये आगामी 2 दिवस अवकाळी पावसाची शक्यता आहे. या काळामध्ये सांगली, सातारासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये पाऊस होणार असा अंदाज पंजाब डक सर यांनी जाहीर केला आहे. उर्वरित राज्यामध्ये अगदी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहणार असा देखील अंदाज त्यांनी या ठिकाणी जाहीर केला आहे. पंजाब डक यांनी दिलेल्या माहितीनुसार अंदमानमध्ये मान्सूनचे आगमन झाले आहे. तसेच आता मान्सून केरळमध्ये येणार आहे. पंजाब डक सर यांच्या मते यंदा मान्सून 30 ते 31 मेच्या सुमारास केरळमध्ये दाखल होईल.
उद्धव वायव्याचं वातावरण तर काम ना काय वातावरण गेलेला
केरळमध्ये मान्सून दाखल झाला की आपल्या राज्यामध्येही पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये 1 जूनपासून ते 3 जूनपर्यंत मान्सून पूर्व पावसाची शक्यता असल्याचा अंदाज पंजाब डक सर यांनी जाहीर केला आहे.
खुर्ची बसली त्या
1 जूनपासून ते 3 जूनला महाराष्ट्रामध्ये खूप मोठा पाऊस पडण्याची शक्यता पंजाब डक सर यांनी या ठिकाणी वर्तवली आहे.
भावाला नाही
मात्र जूनच्या सुरुवातीला पडणारा हा पाऊस मान्सून पूर्व पाऊस असणार आहे. महाराष्ट्रामध्ये नेहमीप्रमाणे यंदाही 8 जूनच्या सुमारास मान्सून सक्रिय होणार असल्याचा अंदाज पंजाब डक यांनी केला आहे.
शक्ती बोलली मला मागं
8 जूनला महाराष्ट्रामध्ये मान्सून सक्रिय होईल आणि जून अखेरपर्यंत महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांच्या खरीप हंगामातील पेरण्या पूर्ण होतील असा आशावाद पंजाब डक सर यांनी यावेळी व्यक्त देखील केलेला आहे.
का मी गाडी वालतो मला गेले तर इकडे आल्यावर आधी बोलतो गाईत नाही विचारायला मला नाही मला जरा वातावरण हे केलंय
मात्र शेतकऱ्यांनी 1-2 पाऊस पडल्यानंतर लगेचच पेरणीची घाई करू नये असे आवाहन पंजाब डक यांनी केले आहे. साधारणपणे जमिनीमध्ये एक वीत ओल गेल्यानंतरच पेरणी करावी, नाहीतर दुबार पेरणीसारखे संकट शेतकऱ्यांवर ओढवू शकते अशी माहिती देखील यावेळेस पंजाब डक यांनी दिली आहे.
हे झालंय म्हणून आता बोलतोय माझ्या.
तर मग राज्यामधील शेतकऱ्यांसाठी हवामानाबद्दलची अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.